नमस्कार, मी सुवर्णा उबाळे. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं उबाळे किचन आणि ब्लॉगमध्ये. सध्या आपण आपल्या चॅनलवर बघतोय की खान्देशी लग्न पद्धती आणि लग्नाचे व्हिडिओ. इथे प्रतीक्षाच्या लग्नाचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, पूर्ण हळदीचा, गावाला जाण्याचा, तेलनाचा, <laughs> सगळे व्हिडिओ नक्की बघा आहे चॅनलवर. आणि आता सध्या हा लग्नाचा व्हिडिओ चालू आहे आपला आणि हे दोन पार्टमध्ये करावं लागेल, कारण खूप मोठा असा व्हिडिओ झालेला आहे. रात्री बँडला पण खूप मजा आली होती, डीजे वगैरे लावलेला होता. आणि इथे आम्ही नवरदेव नवरीसोबत फोटो पण काढले. इथे सगळ्यात पहिले भाविक रेडी झाला इथे पारावर जायला, कारण भाविकच्या मामाचं लग्न आहे. आणि इथे दोघी बाजूनी <laughs> लग्नाला, म्हणून आम्ही सगळेच जण बिझी होतो खूप. आता इथे सगळ्यात पहिले नवरदेवसाठी ताट घेऊन गेलो होतो आम्ही पारावर, म्हणजे जिथे नवरदेव थांबलेला असतो <laughs> तिथे ताटं वगैरे घेऊन जातात आमच्याकडे. तर त्यामध्ये असतं म्हणजे 5 पदार्थ असतात, 5-6 प्रकारचे ताटं. इथे सांडई, कुरडई, जिलेबी, गोड पदार्थ असतो आणि मेन ताट शेवाळ्यांचं असतं. आमच्याकडे शेवाळ्यांच्या ताटाला खूप महत्त्व असतं. वडे, भजे आणि जेवढे पाहिजे तेवढे आपण मग पदार्थ नेऊ शकतो त्या ताटांमध्ये. कोणी 7 नेतं, 5 नेतं किंवा 9, ज्याला पाहिजे तसे तो नेऊ शकतो. आता इथे आम्ही 5-7 जणी गेलो होतो ताटं वगैरे घेऊन. एक जण पाण्याची कळशी वगैरे पकडतात. आता इथे नवरदेवकडचे सगळे बसले खायला ताटं. <laughs> इथे शेवाळ्या खात आहे नवरदेवची भाऊ, कारण हा जो मान असतो तो पहिल्यापासून आमच्याकडे आहे. पारावर नवरदेव थांबलेला असतो, तिथे त्याला ताटं वगैरे नेतात मानाचे. आता इथे नवरदेवची आई पैसे काढून देते, कारण <laughs> जे ताटं घेऊन जातात त्यांना पैसे वगैरे देतात. आता इथे नवरीची मावशी खाऊ घालते सगळ्यांना. आता ह्या ज्या आहेत त्या नवरदेवच्या आई आहेत, कोणी काकू आहे, त्या मानाच्या बायका असतात, त्यांना हे भरवावं लागतं नवरीकडच्यांना. आणि यानंतर पण खूप सारे असे मानपान असतात आमच्याकडे खानदेशी पद्धतीमध्ये, खानदेशमध्ये. आणि आमच्या नऊ गावात तर खूपच हा प्रकार आहे, प्रत्येक ठिकाणी मानपान वगैरे. आता इथे ह्या नवरदेवच्या सगळ्या काकू आहेत, ही नवरदेवची मावशी भरवत होती आणि माझं नातं दोघीकडून होतं म्हणून मी फक्त गंमत बघत होते आणि व्हिडिओ करत होती तिथे. आता इथे आम्ही ताटं वगैरे देऊन आलो पारावर. यानंतर मग नवर पातळ येतं, म्हणजे नवरीची जी साडी असते ती येते आणि त्यानंतर मग इथे आहेर करायला सुरुवात होते. आहेर म्हणजे ज्यांनी जो आणलेला आहे, काही नवरीच्या घरचे, नवरदेवच्या घरचे त्यांच्या बहिणींना वगैरे आहेर देतात. ते इथे हे जे न्हावी असतात ते मोठ्याने बोलून सगळ्यांना सांगतात. इथे सगळे बसलेले आहेर वगैरे करायला. आणि अशा पद्धती असतात, खूप साऱ्या पद्धती. इथे आम्ही पण बसलेलो आहे. हा गणू भाऊ आहे, कुशालराव, कमलेश. आता इथे झाले होते आमच्या आहेर वगैरे 3 वाजता दुपारी आणि 2 वाजता आम्ही ताटं घेऊन गेलेलो होतो एकदम भर उन्हात.
कारण खूप ऊन होतं <laughs> एप्रिल महिना असल्यामुळे. तर इथे खुशाल बसलाय पाटावर. आधी आमचा संदीप बसला, रामेश्वर म्हणजे आधी आपल्या ज्यांच्या घरचं लग्न आहे त्यांच्या घरचे बसतात, त्यांना जे आहेर वगैरे कपडे वगैरे आणलेले असतात ते बोलून वगैरे असं सांगतात सगळ्यांसमोर. आता इथे हे जे आहेर चालू आहे दुसरे, ते जे नवरीच्या घरचे ते त्यांच्या आत्यांना वगैरे देतात. हे नवरीचे मामा बसले पाटावर इथे, कारण सगळ्यांनाच पलट आहेर म्हणतात त्याला, म्हणजे <laughs> आपण आपल्या बहिणींना वगैरे घेतो ते आहेर आता इथे चालू आहे. पहिले नवरीच्या घरच्यांचे झाले, आता इथे बहिणींना वगैरे. इथे महेंद्र गोंगडे बसले होते पहिल्यांदा, <laughs> नंतर माझे आहो बसलेले इथे म्हणजे प्राचीचे पप्पा, कारण सगळ्यात मोठे जवाई आहे आमच्या इथले हे, त्यामुळे <laughs> ओवाळणी वगैरे टाकली काकांनी, नवरीच्या वडिलांनी. मग नंतर इथे परत हे आहेर झाले सगळ्यांचे. इथे भाविकची तयारी चालू आहे पाटावर बसण्यासाठी. इथे सगळ्यांचे नंबर वगैरे झाले. इथे आहेर <laughs> वगैरे झाल्यावर इथे सुक्या चालला होता पारावर नवरदेवला घ्यायला, कारण हा घोडा घेऊन जातात आमच्याकडे नवरदेवला घ्यायला. आणि हा जो नवरीचा भाऊ असतो तो घोड्यावर बसून जातो पहिल्यांदा, म्हणजे आम्ही घोडा आणला तुमच्यासाठी असं सांगितलं जातं तिथे. मग नंतर याच्यासोबत बरेच जण जातात नवरदेवला घ्यायला. तिथे नवरदेव थांबलेला असतो पारावर. आता इथे आमचा चालू होतो व्हिडिओ वगैरे बनवायचं. हा आमचा लग्नासाठीचा मेकअप आहे, तयारी वगैरे झालेली आहे आमची छान. नंतर आम्ही गेलो होतो नवरदेव नवरीसोबत फोटो काढायला. बग्गी इथे लावलेली होती, इथे आम्ही फोटो वगैरे काढून आलो आणि लगेच मग आम्ही लग्नाच्या ठिकाणी आलेलो होतो, कारण आम्ही नवरीकडचे होतो म्हणून मांडवात बसलो होतो आधीच येऊन. <laughs> इथे नवरदेवची वरात येते आता आणि संध्याकाळ झालेली होती खूप, त्यामुळे रात्री 8-8:30ला लागलं लग्न. त्यानंतर जेवण वगैरे झाले. आणि हा जो व्हिडिओ आहे तो पण मी 2 पार्टमध्ये टाकणार आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपले खानदेशी पद्धतीचे व्हिडिओ, <laughs> आमचे व्हिडिओ बघत राहा किचनचे. चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असेल तर फेसबुक पेजला आमच्या फॉलो करा. आता इथे नवरी आली, नवरदेव नवरी मांडवामध्ये. आता इथे ज्या वरमाया असतात म्हणजे नवरीच्या ज्या आई असतात त्या सगळ्या नवरदेव नवरीची पूजा करतात, म्हणजे आखणं करता म्हणतात आमच्याकडे. इथे सगळ्या वरमाया वेटिंगला लागलेल्या आहे <laughs> कारण ज्या काकू चुलत्या वगैरे त्या सगळ्या असतात ते सगळेजण इथे पूजा करतात नवरदेव नवरीची आल्यावर मांडवामध्ये. आणि नवरदेव नवरीची झाल्यावर ज्या वरमाई असतात नवरदेवकडच्या त्यांची पण करतात. आता इथे माझी आई आहे, म्हणजे नवरीची ही मोठी आई लागते नात्याने. आता इथे सगळ्यांचे झालेले आहे, सगळ्या शेवटी नवरीची आई येते पूजा करायला सगळ्यांचं झाल्यावर.
इथे ही नवरीची बहीण आहे, काकाची मुलगी. तिचा फोटोच काढायचा राहून गेला होता म्हणून शेवटी तिला बसवलं बग्गीमध्ये आणि फोटो काढला. कारण हा पण आता सगळीकडेच चालू आहे, बग्गीमध्ये बसल्यावर बग्गीत फोटो काढायचे नवरदेव नवरीसोबत. आता इथे ह्या वरमाय वगैरे आहेत नवरदेव नवरीकडच्या. इथे नवरदेव नवरी आले आता मांडवामध्ये स्टेजवर जाणारे. खूप सारी अशी गर्दी होती इथे आणि लग्न होतं म्हणजे दारातच लग्न होतं इकडे. इथे आमची मोनी आणि <laughs> पूजा बसलेली आहे. इथे तन्नी आणि तन्नीची आई बसलेली आहे आमची. आणि सगळेजण असतात लग्नाला, गावात लग्न असलं म्हणजे, आणि खूप सारी अशी गर्दी असते. तर इथे मंगल कार्यालय आमचं बुक होतं म्हणून आमचं इथे बाहेरच लग्न झालं होतं. आमच्या जिथे होती मोकळी जागा घराच्या बाजूला तिथेच लग्न झालेलं होतं. आणि उलट छान वाटत होतं, संध्याकाळचं होतं, मोकळं हवा वगैरे छान वाटत होतं, उलट बाहेरच होत होतं. आता इथे नवरदेव नवरी येतील स्टेजवर. इथे फोटोग्राफर सांगतोय असं उभं राहा तसं उभं राहा, कारण त्यांनाही पोज घेणं गरजेचं असतं. मी तर जिथून मोबाईल पकडता आला तिथून व्हिडिओ बनवत होती. छान असं ह्या पद्धतीने असं मस्त लग्न पार पडलं शांततेत संध्याकाळी. आता इथे वरमाईंची गर्दी चालू आहे, बसायला जागा जिथे जागा सापडेल तिथे बसून जाते. ही नवरदेवची बहीण आहे. आणि बघू शकता खूप सारी अशी गर्दी आहे लग्नाला. छान असं लग्न पार पडलं होतं. इथे ज्या सगळ्या वरमा आहे त्या तुळशीला पाणी घालत आहे. पहिले आमच्या इकडे होतं जी मेन वरमाई असते तीच पाणी घालायची, पण आता जेवढ्या असल्या तेवढे सगळेच उभे राहतात तुळशीला पाणी पण घालायला. आणि इथे ही नवीन पद्धत चालू झालेली, तांदूळ घ्यायचे आणि लग्न लागेपर्यंत नवरदेव नवरीच्या खांद्यावर बहीण टाकते तांदूळ, हे चालू असतं इथे. तिथे एका बाजूला पाणी घालताय तुळशीला. आता इथे मंगलाष्टक वगैरे चालू झालेले होते. पूजा केली नवरदेव नवरीने आणि मग छान असं लग्न पार पडलं. इथे लग्न लागलं. त्यानंतर जेवणाचे वगैरे व्हिडिओ बघूया आपण नंतर. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.
एकोणाविंश उमा महेश सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं घेतलं.